एक वर्ष, अनेक स्वप्न, असंख्य प्रयत्न आणि अमाप मेहनतीची गोष्ट काल रंगमंचावर साकार झाली. जानेवारी फेब्रुवारी हे महिने आले की शाळेमधील वार्षिक स्नेहसंमेलन म्हणजेच ॲन्युअल गॅदरिंग याचे वारे वाहू लागतात आणि काल Little Bird School and Bright Star Classes, Walawali येथे वार्षिक स्नेहसंमेलनाचा सोहळा खूप थाटामाटात पार पडला. या कार्यक्रमाची संपूर्ण कोरिओग्राफी ही रोहित नाडे फिटनेस अँड डान्स अकॅडमी यांची होती. अगदी आकर्षक अशा सादरीकरणाने प्रेक्षकांचे अतिशय सुंदर पद्धतीने मनोरंजन केले. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व विद्यार्थिनीने उत्तम सादरीकरण केले व स्वतः रोहित नाडे यांनी उपस्थित राहून विद्यार्थींचे मनोबल वाढवले. यावेळी बदलापूर न्यूजच्या प्रतिनिधी निधी उमरानिया यांनी रोहित नाडे यांच्याशी साधलेला हा खास संवाद.
नमस्कार बदलापूरकर, आता आपल्या सोबत आहे रोहित नाडे सर. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की आजचं फंक्शन कसं झालं आणि त्यांना कसं वाटतंय.
फंक्शन खूपच छान झालं मॅम आणि लिटल बर्ड्स आणि ब्राईट स्टार स्कूलबरोबर, क्लासेसबरोबर मी मागच्या 2 वर्षापासून असोसिएटेड आहे आणि गेल्या वर्षी पण त्यांनी असाच छान असा कार्यक्रम केला होता बदलापूरमध्ये आणि ह्या वर्षी त्याच्यापेक्षा ग्रँड असा त्या लोकांनी इव्हेंट केला आहे. And I am really glad and I am really thanks to the principal ma'am, ज्यांनी मला हा चान्स दिला इथे आणि दरवर्षी ते बोलत असतात. अँड रिअली पॅरेंट्स पण आहेत, मुलं पण आहेत, तुम्ही सगळ्यांनी लाईव्ह परफॉर्मन्ससुद्धा पाहिले असतील आणि खरंच हे छोटी मुलं 4-4 तासापासून इथे उभे आहेत, पण त्याच जोशाने, त्या एनर्जीने त्यांनी परफॉर्मन्सेस केले and I am very happy and I am very glad to see them performing on stage.
क्लासबद्दल काय म्हणाल?
मी एक छोटासा क्लास सेटअप इथे रन करतो बदलापूरमध्ये, ज्याचं नाव आहे रोहित नाडेस फिटनेस अँड डान्स कंपनी, ज्याचे आपले बदलापूरमध्ये तीन सेंटर्स आहेत. एक बदलापूर वेस्टमध्ये आहे, जो माझा मेन सेंटर आहे मोहन ग्रीनवुड्स फेज 1मध्ये. त्याच्यानंतर बदलापूर ईस्टमध्ये सुद्धा आहे आणि सोनवलीमध्ये सुद्धा आपले क्लासेस चालतात. हेच आपले जे पालक वर्ग आहेत, पॅरेंट्स आहेत, ते सपोर्ट करत असतात आणि ह्याच माध्यमातून मला माझं टॅलेंट त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा चान्स मिळतो आणि ते मी प्रयत्न दरवर्षी करत असतो. And once again, really thanks to the management, to the school staff, to the principal, to the trustees who gave me a chance and to showcase and to present my talent in front of all the parents and in front of the Badlapurkars.
सरांनी यावर्षी पण ड्रॉप केलं.
<laughs> Thank you.
पॅरेंट्सचा प्रतिसाद कसा होता आणि कसं वाटलं तुम्हाला?
तुम्हाला
तुम्हाला पण कसं वाटलं?
अच्छा, मला तर पॅरेंट्सचा प्रतिसाद तर छानच वाटला आणि I think पॅरेंट्सने पण बरीच मेहनत केली होती.
सरांनी आम्हाला
ह्या वर्षी खूप ते लोक उत्साहामध्ये आहेत आणि सगळ्यांनी, पॅरेंट्स लोकांनी पण.
कमी वेळात खूप छान आम्हाला म्हणजे खूप छान कोरिओग्राफ केलं सरांनी कमी वेळामध्ये, एकदम मस्त केलं आणि मुलांसहित आम्हाला सगळ्यांना व्यवस्थित हे केलं.
कसा होता परफॉर्मन्स आणि पूर्ण शो कसा वाटला तुम्हाला?
एकदम ब्लास्टिंग ब्लास्टिंग शो होता. रोहित सर ॲज युजल एकदम ब्लास्ट करून टाकतात आमचा स्टेज <laughs> आणि यावेळेस पॅरेंट्सचा जो घेतला त्याच्यामुळे तर एकदम रॉक ऑन झालेला होता. <laughs> त्यांचं कोरिओग्राफी म्हणजे एकदम बेस्टच असते. लास्ट इयरला पण त्यांनी खूप छान कोरिओग्राफी केली होती आणि यावर्षी तर माझं एकदम हाऊसफुल शो होता. <laughs> Thank you very much.